INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहर पूर्व मंडळ शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर यांच्या प्रमुख आधिपत्याखाली दिनांक 23 डिसेंबर ते 15 जानेवारी या कालावधी अंतर्गत संपूर्ण अंबरनाथ वासियांकरता शासकीय दाखले शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शासकीय दाखले शिबिरांतर्गत आधार कार्ड, पॅन कार्ड, ज्येष्ठ नागरिक कार्ड, आयुषमान भारत कार्ड तसेच डोमिसाईल सर्टिफिकेट अशा इतर अनेक शासकीय दाखले काढीत अंबरनाथकरांनी सदर शिबिराचा लाभ घेतला होता. त्याच अनुषंगाने अंबरनाथ परिक्षेत्रातील तब्बल 2100 पेक्षा जास्त ज्येष्ठ नागरिकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख संकल्पनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांसाठी 5 लाख रुपयापर्यंतच्या आरोग्य विमा कवच रूपी संरक्षण देणाऱ्या आयुषमान भारत कार्ड काढीत सदर शिबिराचा लाभ घेतला. त्याच अनुषंगाने सदर ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत भारतीय जनता पक्ष पूर्वमंडळ शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर यांच्या प्रमुख आधिपत्याखाली आयुषमान भारत कार्ड वितरण कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 ते 1 या कालावधी अंतर्गत भाजपा पूर्व मंडळ मध्यवर्ती कार्यालय वडवली अंबरनाथ पूर्व येथे करण्यात आले होते. भाजपा पूर्व मंडळ शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर यांच्या प्रमुख आधिपत्याखाली आयोजित सदर आयुषमान भारत कार्ड वितरण कार्यक्रमांतर्गत अंबरनाथ परिक्षेत्रातील असंख्य ज्येष्ठ नागरिकांनी उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद देत सदर शिबिराचा लाभ घेतला. भाजपच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या उज्ज्वला कळमकर तसेच प्रवीण कारखानीस तथा सदर शिबिराचे प्रमुख आयोजक सर्जेराव माहूरकर यांच्या हस्ते उपस्थित ज्येष्ठ नागरिकांना आयुषमान भारत कार्डचे वितरण करण्यात आले. उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिकांनी सर्जेराव माहूरकर यांचे सदर शिबिर आयोजनाबाबत त्यांचे विशेष आभार मानले. सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा भारतीय जनता पक्ष पूर्वमंडळ शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर यांनी अंबरनाथ परिक्षेत्रातील सदर आयुषमान भारत योजनेचा लाभ न घेणाऱ्या अथवा वंचित राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी पुन्हा एकदा 15 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात येणाऱ्या विविध शासकीय दाखले शिबिरांतर्गत ज्येष्ठ नागरिकांनी अधिकाधिक संख्येने नोंदणी करीत सदर शिबिराचा लाभ घेण्याबाबतचे आवाहन भाजपा पूर्व मंडळ शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर यांनी उपस्थितांना केले. तसेच सदर शिबिरांतर्गत ज्येष्ठ नागरिकांच्या अभूतपूर्व प्रतिसादाबद्दल त्यांचे आभार देखील मानले. Bureau report, India Times News.
Bharatiya Janata Party Ambernath शहराच्या वतीने 23 डिसेंबर ते 15 जानेवारीपर्यंत संपूर्ण अंबरनाथ वासियांकरता शासकीय दाखले शिबिरांचं आयोजित करण्यात आलं होतं. त्यामध्ये आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, आयुष्यमान आणि डोमिसाईल सर्टिफिकेटचं या ठिकाणी कॅम्प आयोजित करण्यात आला होता. सदर कॅम्पमध्ये अंबरनाथ शहरामधील जवळजवळ 2100च्या पुढे आपल्या ज्येष्ठ नागरिकांनी आयुष्यमान कार्डचा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या माध्यमातून 5 लाख रुपयाचा जे आयुष्यमानचं कव्हर दिलेलं आहे त्याचा लाभ आपल्या ज्येष्ठ नागरिकांनी घेतलेला आहे. त्याचं कार्डचं वितरण आज भाजपा मध्यवर्ती कार्यालयात करण्यात येत आहे. या ठिकाणी आपले विभागातील ज्येष्ठ कार्यकर्ते आमच्या मार्गदर्शक मृदुलाताई करंबळकर यांच्या माध्यमातून तसेच प्रवीणजी कारखानी सर यांच्या हस्ते आज कार्डचं या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. आणि ज्या नागरिकांना अजून यापासून आयुष्यमान कार्डचे जे काही कुणी लाभ घेतलेले नाही किंवा अजून कार्ड काढलेले नाही, अशांकरता पुन्हा आपण या ठिकाणी 15 फेब्रुवारीपासून संपूर्ण अंबरनाथ वासियांकरता शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. आपल्या माध्यमातून आपणही त्यांच्यापर्यंत हा मेसेज देऊन त्यांना त्या काढून घेण्याचं मदत करावी.
आजच्या प्रजासत्ताक दिनी सर्जेराव माहूरकर यांनी इथल्या ज्येष्ठ नागरिकांना आधार कार्ड किंवा आयुष्मान कार्ड असं देण्याची जी एक संकल्पना प्रत्यक्षात आणली, त्याबद्दल सर्व ज्येष्ठ नागरिकांतर्फे मी त्यांचे आभार मानतो. हे त्यांचं फार मोठं समाजकार्य त्यांनी केलेलं आहे आणि ज्येष्ठांचे आशीर्वाद हे कायम त्यांच्यावर असतील याची मी त्यांना ग्वाही देतो. धन्यवाद.
माझे सहकारी मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपल्याला ज्येष्ठ नागरिकांना माहूरकरांनी आयुष्यमान भारत आणि आधार कार्ड वगैरे त्याची लिंक करून दिली आहे, त्यामुळे आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. असंच त्यांना नेहमी सहकार्य करत जाऊ आम्ही पण त्यांना. आणि खूप मोठं त्यांनी हे हो, त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि हीच आमची देवाजवळ प्रार्थना.